युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज आणि विश्वगुरू महात्मा बसवेश्वर महाराज यांची जयंती कोल्हापुरात साजरी झाली. या निमित्तानं दसरा चौकातील चित्रदुर्ग मठात विशेष कार्यक्रम झाला. तत्पूर्वी लिंगायत समाज बांधवांनी शहराच्या मुख्य मार्गावरून भव्य रॅली काढली. विश्वगुरू महात्मा बसवेश्वर यांनी बाराव्या शतकात समाज प्रबोधन केलं. बसवेश्वर हे कुलचुरी घराण्याच्या राज्याचे महामंत्री होते. मध्ययुगीन भारतात महात्मा बसवेश्वरांकडून गोरगरीब दीनदलितांना सामावून घेण्याचा आणि त्यांना परिवर्तनाच्या दिशेनं नेण्याचा प्रयत्न झाला. बसवेश्वर महाराज आणि युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज या दोन्ही महापुरुषांचं कार्य अलौकिक आहे. शुक्रवारी या दोन्ही महापुरुषांची जयंती चित्रदुर्ग मठात साजरी होणार आहे. या निमित्तानं आज लिंगायत समाज बांधवांनी दुचाकी रॅली काढली. तत्पूर्वी मठात स्थापन करण्यात आलेल्या छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं यशराज राजे छत्रपती यांच्या हस्ते पूजन करण्यात आलं. त्यानंतर रॅलीला सुरुवात झाली. शहरातील प्रमुख मार्गावरून फिरून ही रॅली दसरा चौकात येऊन रॅलीची सांगता झाली. यावेळी अमित झगडे, राहुल नष्टे, सुनील गाताडे, राजू वाली, सिद्धांत पाटील, अमेय हळदे, पुष्कर गाढवे, अविनाश नासीपुडे, केतन तवटे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.